Piyush Goyal यांच्याकडून हे विधान येणं हे आश्चर्यकारक अशा स्वरूपाचं आहे. पीयूष गोयल हे भाजपचे वरिष्ठ नेते आहेत, केंद्रीय मंत्री आहे आणि ते जर म्हणत असतील की Praful Patel is been appointed as a president and I congratulate him, म्हणजे काय तर त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि मी त्यांचं अभिनंदन करतो. मुळात राष्ट्रवादी काँग्रेसचा कोणताही नेता, प्रवक्ता किंवा सुनील तटकरे यांच्याकडून ही घोषणा होणं अपेक्षित होतं. मात्र नियुक्ती केली गेली तर ती कुणी केली, का केली, हा प्रश्न तयार होतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या संविधानावर जर आपण नजर टाकली तर संविधानामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण असे अधिकार हे राष्ट्रीय अध्यक्षांना देण्यात आलेले आहे. राष्ट्रीय अध्यक्ष कोणत्याही स्वरूपाचे थेट टोकाचे निर्णय घेऊ शकतात. इतकंच नाही तर पक्ष विलीन करणं किंवा न करणं, आमदार यांना डिस्क्वालिफाईड करणं याचे पूर्ण अधिकार हे राष्ट्रीय अध्यक्षांकडे आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस ही अजित पवारांच्या रूपानं फुटून बाहेर निघाली त्यावेळेला अध्यक्षपद हे शरद पवारांकडून काढून घेण्यात आलेलं होतं किंवा त्यांच्या नावावर अध्यक्षपद अशा स्वरूपाची निवड दाखवण्यात आलेली नव्हती आणि त्यामुळे अनेक अडचणी या शरद पवारांसमोर उभ्या राहिल्या होत्या. आणि आता हे पूर्ण अधिकार जर प्रफुल्ल पटेल यांच्याकडे जाणार असतील तर प्रफुल्ल पटेल हे पवारांचा पक्ष खालसा करण्याचा प्रयत्न करतायत का, हा मूळ प्रश्न या ठिकाणी तयार होतो. आणि त्यामुळे प्रफुल्ल पटेल किंवा सुनील तटकरे यांच्या वर्तनावर सातत्यानं प्रश्न उपस्थित केले जात आहेत की त्यांच्या माध्यमातून पवारांना जास्तीत जास्त दूर ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय, रोडा घालण्याचा प्रयत्न केला जातोय आणि दोन पवार किंवा पवार कुटुंब एकत्र येऊ नये या दृष्टीने सातत्यानं प्रफुल्ल पटेल प्रयत्न करतायत. अशा स्वरूपाचा आरोप हा प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरेंवर होत होता आणि त्यालाच म्हणून एक स्पष्ट अशी प्रतिक्रिया ही राज ठाकरेंकडून येताना आपल्याला पाहायला मिळाली होती. राज ठाकरे म्हणाले होते की राष्ट्रीय अध्यक्ष पाटील नको राष्ट्रवादीचा, तर तो पाटील असावा, पटेल नसावा, तर या ठिकाणी पटेलांची नियुक्ती होणार याचं साधारण संकेत जे आहेत ते मिळताना पाहायला मिळत होते आणि त्यातूनच राज ठाकरेंचं हे वक्तव्य समोर येताना पाहायला मिळालं. आणि आता जर प्रफुल्ल पटेल यांच्या नावाची घोषणा किंवा नियुक्तीची घोषणा ही जर पीयूष गोयल यांच्या माध्यमातून पीटीआयला दिलेल्या इंटरव्ह्यूमधून समोर येताना पाहायला मिळत असेल तर हा अत्यंत धक्कादायक असा प्र-, प्रकार आहे. शरद पवारांनी उभा केलेला पक्ष एकोणीसशे नव्याण्णवला हा पक्ष उपस्थित, अ, उभा झाला आणि त्यानंतर, अ, पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस ही अजित पवारांच्या आणि प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्या रूपानं फुटली आणि ती आता पवारांच्या पूर्णतः हातून काढून घेतली जाणार का? कारण सुनेत्रा पवारांना राष्ट्रीय अध्यक्ष करा अशी मागणी होत असताना अचानकपणे अशी घोषणा होतेच कशी, हाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो.